ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या आंदोलनाला काँग्रेसचा पाठिंबा, अभिजीत वंजारी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं नागपूरच्या संविधान चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. ओबीसींची गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी आहे त्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या आंदोलनाला काँग्रेसचा पाठिंबा आहे. मी काँग्रेस पक्षाचा आमदार, पदवीधर मतदारसंघाचा आमदार म्हणून येथे आलो आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका ओबीसी संदर्भात नेहमी स्पष्ट राहिली आहे. मी आमदार म्हणून त्यांना समर्थन करायला येथे आलोय आणि ते कायम राहील, असे काँग्रेसचे नेते आमदार अभिजीत वंजारी यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आज आपण आंदोलनस्थळी आलाय, आंदोलनाला पाठिंबा दिलाय, पक्षाची काय भूमिका, आपली काय भूमिका पाठिंबा बाबत?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं आज नागपूरच्या संविधान चौकात या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. ओबीसीच्या गेल्या अनेक वर्षापासून ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे. खरं म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघानं गेल्या 10 वर्षामध्ये जे यश प्राप्त केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, ओबीसीच्या घटकांना या राज्यामध्ये न्याय मिळण्याचं काम झालेलं आहे, हे सुद्धा सत्य आहे.